क्षेत्र मार्डी येथील ना नागनाथ मंदिरामध्ये मोठ्या भक्तिभावाने आणि मोठ्या उत्साहाने दीपोत्सवाचा कार्यक्रम नागनाथ देवस्थानच्या वतीने करण्यात आला होता. तो मोठ्या उत्साहाने भाविक भक्तांनी आजूबाजूच्या पंचक्रोशीतील गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि मोठ्या संख्येने हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात दीपोत्सवाचा कार्यक्रम उद्घाटन या देवस्थानचे खरगे महाराज संस्थापक अध्यक्ष यांनी दीप प्रज्वलन करून त्यानंतर भाजपचे कार्यकारिणी सदस्य शहाजी भाऊ पवार, त्यानंतर Uttar Solapur तालुका भाजपचे अध्यक्ष काशीनाथ कदम आणि उद्योजक प्रशांत काशीद, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट इंद्रजित पाटील, अरुण मुडके, संजय इनामदार, युवराज पवार या मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात केली. आणि नंतर ज्या कार्यक्रमात दीपोत्सवाच्या कार्यक्रमाला जे भाविक भक्त आले होते त्यानंतर त्यांनी दीप प्रज्वलन केलं बाकीचे आणि त्यानंतर महाप्रसाद सगळ्यांना वाटप करण्यात आला. यावर्षी मोठ्या उत्साहात मोठ्या भव्य आणि दिव्य अशा स्वरूपात हा कार्यक्रम पार पडला. महिलांची मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती होती. त्याचप्रमाणे पुरुष, महिला, बाल यांचाही भरपूर समावेश होता. आणि हे आमचं अकरावं वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात आम्ही हा कार्यक्रम केला आणि तो व्यवस्थित पार पडला.